नमस्कार, मी Rahul Kulkarni. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांचं बीड आणि परभणी या दोन्ही घटनांसंदर्भातलं निवेदन सभागृहामध्ये आत्ताच संपलं, दोन मिनिट झाली आणि त्याच्यानंतर त्यांनी अत्यंत सुस्पष्ट शब्दामध्ये काही गोष्टींचा उहापोह केला, काही गोष्टी रेकॉर्डवरती आणल्या, जसं की दिवंगत संतोष देशमुख यांना हे जे छप्पन ठिकाणी मारहाण करण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये वायरचा वापर केला होता आणि दुर्दैवाने त्यांना गाडीमध्येच इतकी मारहाण झाली की त्यात त्यांचा मृत्यू झाला. आता हा नवा तपशील आहे तसा, म्हणजे थेट मुख्यमंत्र्यांनी सभागृहात सांगितलेला आणि मुख्यमंत्र्यांनी नवे नवे खुलासे करत असताना प्रशासनाच्या काय चुका झाल्यात हे निसंदिग्धपणे सांगितलं. पण त्याचबरोबर महाजन नावाच्या पोलीस अधिकाऱ्याचं जे काम आहे त्याला योग्य तो न्यायही दिला, म्हणजे पोलीस प्रशासनामध्ये हा चुकीचा संदेश जाणार नाही हेही त्यांनी बघितलं. जसं बीडच्या जिल्हा पोलीस अधीक्षकाची त्यांनी सभागृहामध्ये घोषणा करून बदली केली, काही जणांच्या निलंबनासंदर्भातल्या कारवाई आपण सुरू करतो आहोत असं सांगितलं, मकोका आपण लावू आणि वाल्मिक कराड आणि ही जी सगळी मंडळी आहे त्यांच्या विरोधात कठोरात कठोर कारवाई करू. आणि त्याबरोबरच असं दिसतं आहे की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये मकोका लावण्याबरोबरच स्पेशल टास्क फोर्स गठीत करण्याबरोबरच न्यायालयीन चौकशी सुद्धा करण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घोषित केलाय. म्हणजे शासन म्हणून त्यांच्या हातामध्ये जे जे काही असतं ते सगळं आपण करतोय असं त्यांनी दाखवलं आणि हे आश्वासक आहे. आणि यातनं जी बीडची परिस्थिती आहे त्या बीडच्या परिस्थितीबद्दल जे सगळ्या महाराष्ट्राच्या मनात आहे की बीडची परिस्थिती बिकट आहे, कुणालाही वाटेल त्या पद्धतीनं बीडमध्ये कायदा आणि सुव्यवस्था राबवली जाते आणि कुणी काही म्हटलं तरी तिथले आजवरचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्या सगळ्या लोकप्रतिनिधीची ती जबाबदारी आहे आणि त्यातल्या त्यात अलीकडच्या काळातले जे पालकमंत्री आहेत त्यांची, हे सुद्धा निसंदिग्धपणे त्यांनी सांगितलं, कारण आपण कोणाला तरी वाचवतो वगैरे. आता परभणीची घटना आणि बीडच्या घटनेचे सगळे संदर्भ जे मुख्यमंत्र्यांनी दिले त्याच्यानंतर सुद्धा दोन महत्वाच्या प्रश्नांची उकल होणं बाकी आहे, म्हणून आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत तो न्यावा. आधी परभणी. परभणीमध्ये जी घटना घडली, जशी मी श्री प्रकाश आंबेडकर यांची मुलाखत केली, कारण ते एक जबाबदार व्यक्ती आहेत आणि सतत सामाजिक तणाव कमी करावा ह्या दृष्टीनं ते भूमिका घेतात असं माझं मनापासूनचं मत आहे. तर प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा ज्या व्यक्तीने हे कृत्य केलं तो मनोरुग्ण नाही, तो त्याला तो पिऊन आलेला होता आणि त्याला कोणी दारू दिली, दोन मराठा नेत्यांच्या वादातनं ते घडलंय वगैरे अशा पद्धतीचा भाव त्या मुलाखतीतनं व्यक्त केला. देवेंद्र फडणवीस यांनी निसंदिग्ध शब्दामध्ये सांगितलं की ज्या व्यक्तीनं भारतीय राज्यघटनेची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातामध्ये असलेली संहिता खाली पाडली, नासधूस केली, तो मनोरुग्ण आहे. चार जणांच्या स्पेशलिस्ट डॉक्टरांनी त्या मनोरुग्णाची तपासणी केली आणि ते सिद्ध झालं, तो आधी पण त्याच्यावरती उपचार घेतच होता. आणि मग सगळा घटनाक्रम सांगत असताना देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्वाचं वाक्य वापरलं आणि ते म्हणजे महाराष्ट्रामध्ये जातीय तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि त्या प्रयत्नाला काही लोक खतपाणी घालतायत वगैरे. आपल्याला साधारणपणे याच्यातनं एक राजकीय भाष्य त्यांनी केलं आहे असं लक्षात येत आहे. परंतु घडलेली घटना परभणीतली जी आहे त्याच्यानंतर ज्या संघटनांनी या संदर्भामध्ये आंदोलन पुकारलं होतं त्यांनी सुद्धा जबाबदारीनं वर्तन केलं, पोलीस प्रशासनाने सुद्धा जबाबदारीनं वर्तन केलं, परंतु काही लोकांनी हातामध्ये दगड घेऊन बंद असलेली दुकानं फोडली आणि म्हणून याच्या आहे ज्यांना अटक केलेली आहे त्यांना अटक करणं का गरजेचं होतं ह्याबद्दल सविस्तर विवेचन त्यांनी केलं. आणि मग दुर्दैवी पस्तीस वर्षाच्या सूर्यवंशींचा जो मृत्यू घडला त्याला जशी इकडे संतोष देशमुखांच्या नातलगांना दहा लाखाची मदत दिली, मदत पुरेशी नाहीये, दहा लाख रुपये एखाद्या व्यक्तीचा जीव गेलाय हे स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. सूर्यवंशींच्याही कुटुंबाला दहा लाखाची मदत दिली. पण तो जो घटनाक्रम मुख्यमंत्र्यांनी सांगितला म्हणजे परभणीत काय घडलं हे आता स्पष्ट झालं की हे एका मनोरुग्णानं केलेलं होतं. त्याच्यानंतर काही आंदोलनामध्ये अशा गोष्टी घुसल्या की ज्यांनी तिथे जातीय तणाव वाढवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना आम्ही निसंदिग्धपणे शासन करू अशी भूमिका मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे. पण एका प्रश्नाचं उत्तर मुख्यमंत्र्यांच्या ह्या निवेदनातनं मिळालेलं नाही, ते म्हणजे संतोष सूर्यवंशींचा मृत्यू नेमका कसा घडला. ते असं म्हणतायत की मॅजिस्ट्रेट समोर त्यांना जेव्हा विचारलं की तुम्हाला पोलिसांनी मारहाण केली का, तेव्हा ते दोन वेळेला नाही म्हणाले. मला सांगा, महाराष्ट्रामध्ये असं कोणी आरोपी जो पोलिसांच्या कोठडीमध्ये आहे तो न्यायाधीशांच्या भलेही समोर उभा असेल, तो सराईत गुन्हेगार नसेल तर तो कसा सांगेल की त्याला पोलीस मारहाण करतायत असं दिसतंय? कारण प्रकाश आंबेडकरांनी जो पोस्टमॉर्टम रिपोर्ट पोस्ट केला त्याच्यात दिसतं आहे की मारहाणीमुळे मृत्यू झालेला आहे. आता तुम्ही न्यायाधीशाच्या भलेही समोर आहात, मॅजिस्ट्रेटच्या समोर आहात, दुर्दैवाने न्यायव्यवस्था आणि पोलीस व्यवस्था ही सुद्धा अनेक वेळेला एकमेकांच्या हातात हात घालून चालते आहे हे दिसतं आणि नको त्या कारणासाठी चालते आहे हेही अनेक वेळेला दिसतं. अर्थात सन्माननीय अपवाद असतातच, पण न्यायाधीशाच्या समोर मयत सूर्यवंशींनी सांगितलं की मला मारहाण झालेली नाही. हा काही याच्या मागचा प्रश्नाची उकल झाली असं म्हणता येणार नाही, कारण नंतर जो मृत्यू झाला तो मृत्यू न्यायालयीन कोठडीमध्ये झाला, जेलमध्ये झाला असं ते म्हणतात. आणि मग त्यांना एक आजार होता तो त्यांनी विश्लेषण केला, पण त्या आजारामुळं त्याचा मृत्यू व्हावा असं काही नाहीये. आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये कुणी मारहाण केली की ज्या कारणामुळं हे घडलं ह्याबद्दल कुठल्याही प्रश्नाचं उत्तर मुख्यमंत्र्यांच्या निवेदनातून मिळालं नाही. परभणीचा भाग संपला. बीडमध्ये सगळा तपशीलवार घटनाक्रम त्यांनी सांगितला, घडलं कसं. काल जे ते म्हणाले होते की बीड हे गुंतवणूकच्या दृष्टीनं आणि एकूणच महाराष्ट्रातली सामाजिक परिस्थिती बीडबद्दल तर खास काळजी झाली आहे, त्यामुळं बीडबद्दल आपल्याला कठोर कारवाई करावी लागेल. मकोका लावू, आम्ही साखळी पद्धतीनं गुन्हेगारांना धडा शिकवू वगैरे ते म्हणाले. हे फार आश्वासक आहे. बीड बिहारच्या पुढे गेले, बिहार आणि उत्तर प्रदेशचे लोक उद्या म्हणतील की आम्हाला आमचा बीड झालाय का. हा संदर्भ आज मुख्यमंत्र्यांनी निसंदिग्ध शब्दामध्ये दिला आणि बीडचा परिस्थिती, बीडची बिघडलेली परिस्थिती कशी दुरुस्त करता येईल ह्याबद्दलचे सगळे तपशीलवार विवेचन त्यांनी दिले. आणि मग त्या कंपनीनं जिथे गुंतवणूक केली होती त्या संदर्भात मलाच काम पाहिजे, माझ्या माणसाला तरी काम द्या, काम देणार नसाल तर तुम्ही मग खंडणी द्या. आणि ह्या सगळ्या गुन्हेगारी कृत्याला जे राजकीय पाठबळ आहे त्याचे सुद्धा संकेत देवेंद्र फडणवीस यांनी दिले. परंतु तरी सुद्धा ह्या प्रश्नाचं उत्तर आजच्या निवेदनात मिळालेलं नाही. आणि तो प्रश्न असा आहे की वाल्मिक कराड याला ज्या दोन कोटी रुपयाच्या खंडणीच्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला तर दिसतं असं आहे की वाल्मिक कराड आणि चाटे, जो आता दुर्दैवी संतोष देशमुखांच्या खुनातल्या प्रकरणातला आरोपी आहे, या दोघांमध्ये बोलणं झालेलं आहे. घटनाच तशी घडत गेलेली आहे की त्यांनी खंडणी मागितली, मग ती वाल्मिक कराडच्या फोनवरून संबंधित अधिकाऱ्यांना ती फोन जोडून देऊन ती धमकी दिली, जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. आता या सगळ्या प्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांनी अर्थात प्राथमिक पातळीवरती ही चौकशी आहे म्हणून आपला आग्रह असू शकत नाही, पण तरी या दोनही घटनेमध्ये वाल्मिक कराडचा संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातला सहभाग काय आहे याबद्दल अजूनही चौकशी सुरू आहे. बारा तारखेला ही पहिला गुन्हा दाखल झाला, त्यानंतर दुर्दैवाने संतोष देशमुख यांची हत्या झाली. एवढ्या दिवसामध्ये निसंदिग्धपणे पोलिसांच्या प्राथमिक तपासामध्ये हे येणं अपेक्षित होतं की वाल्मिक कराडचा संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणाशी थेट संबंध आहे की नाही. अर्थात न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आत्ता इमोशन्सवरती वाहून जाऊन आपण लगोलगच त्याला आरोपी करा असं म्हणणं योग्य नाही, पण तरी हिंट द्यायला हवी होती. मुख्यमंत्र्यांनी एवढं सांगितलं की आम्ही याची चौकशी करू, ह्याबद्दल जे गुन्हेगार आहेत त्यांना कठोरात कठोर कारवाई करून हे आश्वासक आहे. बीडच्या दृष्टीनं आश्वासक आहे, संतोष देशमुखच्या कुटुंबाला न्याय मिळण्याच्या दृष्टीनं आश्वासक आहे. येत्या तीन ते सहा महिन्यामध्ये, कारण फडणवीसांनी सांगितलं की न्यायालयीन चौकशी, दोन्ही प्रकरणांची न्यायालयीन चौकशी होणार आहे. आणि बाय the way, न्यायालयीन कोठडीमध्ये जेव्हा एखाद्या आरोपीचा मृत्यू होतो तेव्हा त्याची न्यायालयीन चौकशी होते, पण संतोष देशमुखच्या प्रकरणामध्ये ही वाढीवची गोष्ट राज्य सरकारने केलेली आहे की त्याच्यामध्ये एस I T पण असेल आणि न्यायालयीन चौकशी पण होईल, त्यामुळे दुहेरी तपास होईल. रेग्युलर तपास जे पोलीस करत असतात तो आता इथे संपला. आता या सगळ्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड हे जे व्यक्तिमत्व आहे ते व्यक्तिमत्व धनंजय मुंडे यांच्या खूप जवळचं आहे. धनंजय मुंडे हे यांनी कधीही ते लपवून ठेवलं नाही. बरं, धनंजय मुंडेंचा संदर्भ का द्यावा, त्याच्याबरोबर देवेंद्र फडणवीसांनी स्वतः सांगितलं की हा व्यक्ती हा याचे फोटो सगळ्या बरोबर आहेत. म्हणजे जो व्यक्ती राजकीय दृष्ट्या इतका इन्फ्लुएन्स्ड आहे तो व्यक्ती त्याच्या ह्या राजकीय पाठबळामुळेच सभागृहाचं नागपुरातलं अधिवेशन संपेपर्यंत सुद्धा अटक होऊ शकला नाही, याची या प्रश्नाचं उत्तर देवेंद्र फडणवीस यांनी दिलं नाही. म्हणजे याच कारणामुळे तो अटक झाला नाही का? खरं तर एवढा वेळ महाराष्ट्र पोलिसांना लागायचं काहीच कारण नव्हतं. सभागृहामध्ये निवेदन संपल्यानंतर आता कदाचित त्याच्या अटकेची कारवाई होईल असं बीडचे आमदार क्षीरसागरांनी म्हटलंच होतं की त्याला सभागृह संपेपर्यंत अटक करा, तसं काही झालेलं नाही. पण आता ह्या सगळ्या गोष्टीनंतर एक व्यवस्थित असं सरकारने निवेदन दिल्यानंतर एक आपण निश्चित म्हणू शकतो की सरकारी पातळीवरती जेवढी म्हणून यंत्रणा अस्तित्वात आहे, मग न्यायालयीन असेल, पोलीस प्रशासनाची असेल, त्या सगळ्यांचा वापर करून निश्चित मुदतीमध्ये हे प्रकरण तपासाला येऊन मार्गी लागेल असं निसंदिग्ध शब्दामध्ये सांगितल्यानंतर सुद्धा या दोन प्रश्नाची उत्तरं उत्तरं मात्र देवेंद्र फडणवीस यांनी दिली नाहीत. एक म्हणजे परभणीतल्या दुर्दैवी घटनेमधला तो जो मयत आहे त्याचा मृत्यू नेमका कसा घडला आणि वाल्मिक कराड ह्याचा ह्या संतोष देशमुख यांच्या हत्येशी असलेला जो थेट संबंध आहे किंवा वाल्मिक कराडला अजूनही अटक का होत नाहीये ह्याबद्दल थांबूया आपण इथे. या घटनेतले प्रत्येक बारीक सारीक तपशील आम्ही सतत मांडत आहोत. दरवेळेला ते मीच करावं असं नाही, माझेही सहकार्य असतात. मी मधल्या काळामध्ये दिल्ली आणि भागामध्ये बराच ऍक्टिव्ह होतो, पण ह्या प्रकरणातले प्रत्येक धागेदोरे हे तुमच्यापर्यंत पोहोचले. बाय the way, महाराष्ट्राला पहिल्यांदा आम्ही पोस्टमॉर्टमचे डिटेल्स इतके तपशिलात सांगितले आणि तेच खरे होते हे आज सभागृहामध्ये आलं. जसं संतोष देशमुख यांचे डोळे लायटरने जाळलेले नाहीत किंवा त्यांच्या गुप्तांगावरती काही इजा करण्यात आलेली नाही. थांबूया आपण इथे. अजूनही ह्या घटनेचे सगळे पडसाद उमटणारच आहेत आणि तेही आम्ही तुम्हाला तपशीलवार सांगू. थांबूया आपण इथे. धन्यवाद.